अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. गुरुपादुकांचे महत्त्व काय, गुरुपादुकांना नमस्कार कसा करावा याविषयीची थोडक्यात माहिती चला तर जाणून घेऊया. श्री दत्तात्रेयांच्या उपासनेत अनेक ठिकाणी पादुका पूजनास महत्त्व आहे. श्री दत्तात्रेय हे गुरुस्वरूपात सर्वत्र आढळत असल्यामुळे त्यांच्या चरणपूजेचा महिमा वाढलेला आहे. दत्त संप्रदायात गुरुपेक्षा गुरुचरणांनाच महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून दत्तपंथीयात श्री गुरु व त्यांच्या चरणपादुका यांना फार महत्त्व आहे. श्री गुरूंच्या व इष्टदेवतेच्या पादुका पूजनाचा प्रकार फार पूर्वीपासूनचा आहे. श्रीराम वनवासात असताना भरताने त्यांच्या पादुका सिंहासनावर ठेवून आदरभाव दर्शविला होता. अतिशय प्रिय व्यक्तीविषयी, थोर व्यक्तींविषयी आदर दाखविणे म्हणजे त्यांच्या पायावर डोके ठेवणे. यातील आणखी एक रहस्य असे की श्रेष्ठ सत्पुरुषांची सारी दैवी शक्ती त्यांच्या चरणात एकवटलेली असते. त्यांच्या चरणस्पर्शाने, कंपनाद्वारे ती शक्ती भक्तात संचारत असल्याचा अनेकांना अनुभव आलेला आहे. म्हणूनच अनेक दत्तस्थानात दत्तमूर्तीपेक्षा दत्त पादुकांना महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. गिरनार शिखरावर दत्तात्रेयांच्या पादुका आहेत. गाणगापूर येथे श्री नरसिंह सरस्वती यांनी निर्गुण पादुकाच मागे ठेवल्या आहेत. नरसिंहवाडीलाही दत्त पादुकांचीच पूजा केली जाते. देवगिरीवर जनार्दन स्वामींच्या समाधीस्थानी पादुकाच आहेत. विष्णूचा जसा शाळीग्राम तसे दत्तोपासनेत दत्तांच्या पादुकांना महत्त्वाचे स्थान आहे. या दत्त पादुकांची पूजा सगुण व निर्गुण स्वरूपात केली जाते. म्हणूनच मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही, असे नम्रपणे नतमस्तक होऊन म्हटले जाते. तर पादुकांना नमस्कार कसा करावा? डावी पादुका ही शिवस्वरूप आणि उजवी पादुका ही शक्तिस्वरूप असते. डावी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट तारक शक्ती आणि उजवी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रगट मारक शक्ती होय. पादुका हे शिव आणि शक्ती यांचे प्रतीक असते. अन पादुकांना नमस्कार करताना त्रास होऊ नये म्हणून पादुकांच्या खुंट्यांवर डोके न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर डोके ठेवून नमस्कार करावा. पादुकांच्या अंगठ्यातून म्हणजेच पादुकांच्या खुंट्यातून आवश्यकतेप्रमाणे ईश्वराची तारक आणि मारक शक्ती बाहेर पडत असते. ज्यावेळी आपण पादुकांच्या अंगठ्यांवर डोके टेकून नमस्कार करतो त्यावेळी काही जणांना त्यातील प्रकट शक्ती न पेलवल्याने त्रास होऊ शकतो. यासाठी पादुकांना नमस्कार करताना शक्यतो डोके पादुकांच्या अंगठ्यावर न टेकवता पादुकांच्या पुढच्या भागावर जिथे संतांच्या पायांची बोटे येतात तेथे टेकवावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.